आजची ही बोधकथा संघर्ष आणि यशावर आधारित आहे. शीर्षक दगड आणि मूर्ती. आज मी तुम्हाला जी गोष्ट सांगणार आहे ती आहे एका दगडाची आणि मूर्तीची. ही गोष्ट आपल्याला शिकवते, संकटाच्या वेळी जो डगमगतो तो आयुष्यभर लोकांच्या पायाखाली राहतो, पण जो संकटांचे घाव धैर्याने सोसतो तोच जगासाठी देव म्हणजेच आदरणीय ठरतो. आपल्याला आयुष्यात मूर्ती बनायचे आहे की साधा दगड हे ठरवणारी ही एक छोटीशी पण डोळे उघडणारी कथा आहे. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या गोष्टीला. एका प्रसिद्ध मूर्तिकाराला जंगलात दोन मोठे दगड सापडले. त्याने विचार केला, या दगडातून मी देवाची सुंदर मूर्ती घडवेल. त्याने आपली छिन्नी आणि हातोडा काढला आणि पहिल्याच दगडावर घाव घालण्यास सुरुवात केली. जसा पहिला घाव पडला तसा त्या दगडाने वेदनेने ओरडून म्हटलं, थांब, मला खूप लागतंय, माझ्यावर घाव घालू नकोस, मला असंच सोडून दे. मूर्तिकाराला दया आली. त्याने तो दगड बाजूला ठेवला. आता त्याने दुसऱ्या दगडावर काम सुरू केलं. या दगडालाही वेदना होत होत्या, पण तो शांत राहिला. मूर्तिकाराचे घाव तो सहन करत गेला. काही दिवसानंतर त्या साध्या दगडाचं रूपांतर एका अतिशय तेजस्वी आणि सुंदर मूर्तीमध्ये झालं. काही काळानंतर तिथे एक भव्य मंदिर उभं राहिलं. मूर्तिकाराने बनवलेली ती सुंदर मूर्ती गाभाऱ्यात स्थापन करण्यात आली आणि ज्या दगडाने घाव सहन करायला नकार दिला होता त्याला मंदिराच्या बाहेर पायरी म्हणून बसवण्यात आलं. आज मंदिरात येणारा प्रत्येक माणूस त्या मूर्तीची पूजा करत होता, तिच्यावर फुले वाहत होता, पण पायरीच्या दगडावर मात्र लोकांचे पाय पडत होते. पायरीचा दगड रडत मूर्तीला म्हणाला, तुझं नशीब किती छान आहे ना, लोक तुझी पूजा करतात. तेव्हा मूर्ती म्हणाली, मित्रा, जर त्या दिवशी तू मूर्तिकाराच्या चिन्नीचे घाव सहन केले असतेस तर आज माझ्या जागी तू असतास. तू सोपा मार्ग निवडलास म्हणून आज तू लोकांच्या पायाखाली आहेस आणि मी कठीण मार्ग निवडला म्हणून आज मी देवाच्या रूपात आहे. यातून निष्कर्ष एकच मिळतो, आपल्या आयुष्यात येणारी संकट ही मूर्तिकाराच्या छिन्नीसारखी असतात. ती आपल्याला त्रास देण्यासाठी नाही तर आपल्याला घडवण्यासाठी येतात. जो संघर्षाचे घाव सहन करतो तोच जगासाठी आदरणीय ठरतो.
पुन्हा भेटूया अशाच एका बोधकथेसह. तोपर्यंत धन्यवाद.